नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी डॉ.योगिता रांधवने, रयत शिक्षण संस्थेच्या राधाबाई काळे महिला महाविद्यालयात मी मराठी विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये प्रत्यक्ष एका ग्रंथाचं परीक्षण कसं करायचं, त्यामध्ये रूपसावली या ग्रामीण कादंबरीचं परीक्षण मी तुम्हाला सांगत होते आणि त्यामध्ये रूपसावली ही तानाजीराव पाटील यांची जी ग्रामीण कादंबरी आहे त्याविषयी आपण चर्चा करत होतो. त्यामध्ये प्रत्यक्ष एका ग्रंथाचं परीक्षण करत असताना आपण कादंबरी हा साहित्य प्रकार अभ्यासत आहोत आणि कादंबरीचं परीक्षण करताना आपल्याला किंवा कुठल्याही साहित्य प्रकाराचं परीक्षण करताना आपल्याला प्रथमतः मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ याविषयी विश्लेषण हे थोडक्यात लिहावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष त्या ग्रंथाविषयी विवेचन करायचं आहे, म्हणजेच ग्रंथाचा परिचय, ग्रंथाची ओळख आपल्याला करून द्यायची आहे. त्यामध्ये ग्रंथाचं नाव, लेखकाचं नाव, लेखकाचा परिचय, त्यानंतर पब्लिशर्स किंवा ज्याचं प्रकाशन असेल त्या प्रकाशनाचं नाव, त्यानंतर ज्या साहित्य प्रकाराची आवृत्ती कितवी आहे आणि ती कोणत्या साली निघाली आणि त्याची पृष्ठसंख्या किती आहे, मूल्य किती आहे हेही आपल्याला सांगावं लागेल. त्यानंतर कादंबरीचा हेतू काय आहे, म्हणजे ही कादंबरी कोणत्या हेतूने लिहिली गेली, तर हा हेतू आणि उद्देशही आपल्याला त्यातून स्पष्ट करावा लागेल. त्यानंतर आपल्याला ग्रंथाचं मुद्देसूद विवेचन करायचं आहे. त्यामध्ये आता मग कादंबरीचा आशय आपल्याला सांगावा लागेल की एकीकडे भारत माहिती तंत्रज्ञान संगणक क्षेत्रात भरारी घेत पाहत असताना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं जीवन काय आहे आणि विशेषतः त्या स्त्रियांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते, तर तिचं वास्तव जे आहे ते कादंबरीतून आपल्याला जाणवतं. हा आपल्याला आशय तिचा थोडक्यात सांगावा लागेल. त्यानंतर त्या कादंबरीमध्ये असलेली पात्र, त्या मुख्य पात्र, गौण पात्र याचाही विचार आपल्याला करावा लागेल. या कादंबरीमध्ये मुद्देसूद आपल्याला विवेचन करताना ग्रंथ कोणत्या हेतूने लिहिलेला आहे, त्याचबरोबर पात्र कोणती आहेत आणि ग्रंथाचे मुद्दे, आशय काय आहे हेही आपल्याला इथे सांगावं लागेल. कोल्हापूर जिल्ह्यातील छोट्याशा सोनवली गावात शेतकरी कुटुंबामध्ये राहणारे हे कुटुंब आणि आपली आई जी आहे त्या आईला लेक रूपाची सावली वाटू लागते, ती का, तर याचा प्रश्न हा वाचकांच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे आणि वाचक मूळ ग्रंथापर्यंत पोहोचले पाहिजे. हा ग्रंथ परीक्षणाचा उद्देश यातून सफल झाला पाहिजे, असं आपलं परीक्षण असलं पाहिजे. आई रूप तर मुलगी रूपाची सावली. आता हे आशय मी तुम्हाला मुद्देसूदपणे सांगते आहे ग्रंथामधलं कथानक. आई रूप तर मुलगी रूपाची सावली याचं अतिशय सुंदर वर्णन या कादंबरीत आलं आहे. वाचताना डोळे पाणावल्याशिवाय राहत नाही, हा माझा अनुभव आहे. म्हणजे आपल्याला जो अनुभव आलेला आहे किंवा कादंबरी वाचताना, तो साहित्य प्रकार वाचताना आपल्याला त्याच्या ज्या भावना आहेत त्याच्याशी आपण एकरूप होतो आणि त्या भावना वास्तव रूपामध्ये आपल्याला मांडायच्या आहेत.
म्हणजे या कादंबरीतून मला आई रूप आणि मुलगी रूपाची सावली याचं सुंदर वर्णन तिथं आलेलं आहे. जे आईने भोगलं तेच मुलीच्याही वाट्याला आलं याचं वर्णन याच्यामध्ये दिसतं आणि त्यामुळं नकळतपणे डोळे पाणवल्याशिवाय राहत नाही. ग्रामीण स्त्रीला दिवसभर जे कष्ट करावे लागतात त्याचं वर्णन, निसर्गाचं वर्णन याची शब्दयोजना अतिशय सुंदर रीतीने इथे मांडलेली आहे. म्हणजे आपल्याला वाङ्मयीन मूल्यमापन या ज्यावेळेस या ग्रंथपरीक्षणामध्ये करायचं आहे त्यावेळेस कादंबरीचं कथानक कसं आहे, निवेदन शैली कशी आहे, म्हणजे भाषाशैली कशी आहे, कादंबरीतील वातावरण कसं आहे, कादंबरीतील पात्र कोणते आहेत आणि ते त्यांच्या भोवती कादंबरी कशी फिरते, हे सगळं आपल्याला जे कादंबरीचे घटक असतात ते सगळे उलगडून इथे दाखवावे लागणार आहेत. आणि त्यानंतर जसं जसं आपण मुद्दे स्पष्ट करत जातो तसं तसं ग्रंथाचा हेतू कळत जातो, आशय कळतो आहे, पात्रचित्रण कळत आहे, कथानक कळत आहे आणि कादंबरी पुढे पुढे सरकत जाते. यानंतर आपल्याला त्या कादंबरीचे वैशिष्ट्यही सांगावे लागतील. कोणत्याही नाट्यमयतेच्या मोहात न पडता डॉक्टर तानाजी पाटील यांनी या कुटुंबाचं, त्यांच्या दारिद्र्याचं आणि त्यातील भाऊबंदकीचं एक वास्तव चित्र या कादंबरीमधून आपल्यासमोर उभं केलेलं आहे. म्हणजेच वाङ्मयीन मूल्यमापन करताना त्या जो साहित्य प्रकार आहे त्याचं वाङ्मयीन मूल्यमापन करताना आपल्याला त्याचे घटक आणि त्या घटकानुसार विश्लेषण करावं लागणार आहे की जेणेकरून आपण सगळे विषय त्या पुस्तकामध्ये असलेले, त्या ग्रंथामध्ये असलेले एकंदरीत सगळे घटक याचा विचार आपण वाचकांसमोर मांडू शकू. यानंतर आपल्याला कादंबरीमध्ये मुद्देसूदपणे आपल्याला आशय सांगतो आहे आपण. तर 21व्या शतकात प्रवेश करणाऱ्या संगणक आणि अणुऊर्जेच्या क्षेत्रात भरारी मारू पाहणाऱ्या भारताचे दुसरे चित्र म्हणजे सोनवली गावचे हे कुटुंब आहे. या कुटुंबाला विशेषतः त्यातील स्त्रियांना दास्यामध्ये जखडून ठेवणाऱ्या शृंखला केवळ पुरुष प्रधान संस्कृतीच्या नाहीत तर आर्थिक दुरावस्थेच्याही आहेत याची जाणीव आपल्याला ही कादंबरी वाचत असताना वारंवार होत राहते. कादंबरीला मराठी साहित्यिक चिंतनशील समीक्षक प्राध्यापक म. द. हातकणंगलेकर यांनी दीर्घ अशी प्रस्तावना लिहून लेखकाच्या लेखनशैलीला प्रेरणा दिलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण हेही सांगू शकतो की प्रस्तावना कुणी लिहिली आहे, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय किंवा या साहित्य प्रकाराला, या पुस्तकाला कोणी शुभेच्छा दिलेल्या आहेत, संदेश दिलेले आहे, याच्याविषयी सुद्धा तुम्ही ग्रंथपरीक्षणामध्ये माहिती लिहू शकता. या कादंबरीला जे प्रस्तावना दिलेली आहे ते थोर ज्येष्ठ समीक्षक हातकणंगले सर यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या लेखकाच्या लेखनशैलीला नकळतपणे एक प्रेरणा त्याच्यामुळे मिळालेली आहे.
आणि त्यानंतर आपण सगळ्यात शेवटी म्हणजे आता आपण ग्रंथाचा परिचय सांगितलेला आहे, ग्रंथाची ओळख सांगितलेली आहे, ग्रंथाच्या विषयी विवेचन आपण सविस्तर करत आहोत, ग्रंथाचं मुद्देसूद आपण इथे मांडणी केलेली आहे, ग्रंथ कोणत्या हेतूने लिहिलेला आहे हाही आपण सांगितला आहे आणि आपले ग्रंथाविषयी मत काय आहे हे आपण सगळ्या शेवटी लिहिणार आहोत. म्हणजे जिथे कादंबरी संपते तिथून ती वाचकाच्या मनात सुरू होते, हेच तिचे यश आहे असे मला वाटते. हे माझं मत मी तिथे लिहिलेलं आहे. म्हणजे जसा एखादा चित्रपट संपतो आणि तिथून पुढे आपल्या मनात तो सुरू होतो, तसंच एखादं साहित्य प्रकार, एखादं पुस्तक वाचल्यानंतर ते पुस्तक संपल्यानंतर आपल्या मनामध्ये ते सुरू झालं पाहिजे की यानंतर पुढे काय, याचा भाग दुसरा काय असेल. तर जिथे ही कादंबरी संपते तिथंच मनामध्ये ही कादंबरी पुन्हा सुरू होते की पुढे त्या मुलीचं काय होणार आहे, त्या आईने जे भोगले ते तिच्या वाट्याला आलंय तर ती त्याच्यातून कसा मार्ग काढणार आहे, असं सर्व त्या कादंबरीतून आपल्याला पुढे काय याचा प्रश्न पडतो. आणि निश्चितच जे वाचक आहेत त्यांच्या मनातही हा प्रश्न निर्माण होतो आणि त्यांनाही हे परीक्षण वाचून असं वाटतं की आपण मूळ पुस्तकापर्यंत पोहोचावं आणि ते पुस्तक वाचावं, जेणेकरून वाचन प्रेरणा निर्माण होईल आणि वाचन संस्कृती सुद्धा जपली जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मुद्देसूदपणे ग्रंथपरीक्षण करायचं आहे. आणि साहित्य प्रकार कुठलाही असू द्या, कथा, कादंबरी असू द्या, कविता संग्रह, चरित्र, आत्मचरित्र, त्याचं अशाच पद्धतीने आपल्याला परीक्षण करायचं आहे. त्या पुस्तकाचं परीक्षण ह्याच पद्धतीने म्हणजे मुखपृष्ठ, मलपृष्ठ, ग्रंथाचा परिचय, ग्रंथाची ओळख, ग्रंथाविषयी विवेचन, ग्रंथाचं मुद्देसूदपणे विवेचन, ग्रंथ कोणत्या हेतूने लिहिलेला आहे आणि ग्रंथाविषयी आपलं मत काय आहे, त्यातली पात्र काय आहेत, असं आपण एका सिक्वेन्सने ते सगळं लिहिणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपल्याला ग्रंथ परीक्षण लिहिल्यानंतर त्याच्या संदर्भामध्ये प्रश्न पण आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहे की जो 7 मार्कांसाठी आहे. तुम्ही वाचलेल्या कोणत्याही एका पुस्तकाचं परीक्षण करा किंवा तुम्ही वाचलेल्या कोणत्याही एका ग्रंथाचं परीक्षण करा, असा प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर आपल्याला व्यवस्थितपणे लिहिता आलं पाहिजे. तर मला असं वाटतंय की आता तुम्हाला साहित्य प्रकार कुठलाही असला तरी चांगल्या पद्धतीने ते परीक्षण लिहिता येईल आणि तो प्रश्नही आपल्याला चांगल्या पद्धतीने सोडवता येईल. तर आपण इथे थांबूया. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढच्या जो उपघटक आहे निबंध, याच्याविषयी, निबंध वाङ्मय प्रकार जो आहे त्याच्याविषयी आपण सविस्तर चर्चा करूया. तोपर्यंत धन्यवाद.